नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
100 कोटी रुपये मंजूर असतानाही स्थानिक नेत्यांच्या आडकाठीमुळे 2 वर्ष विलंब झाला. अध्यक्ष हेमंत पाटील. बाळासाहेब ठाकरे हरिद्रा हळद संशोधन व प्रशिक्षण केंद्राची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. देशात सर्वात जास्त हळदीची लागवड असल्याचे शासन स्तरावर सिद्ध करून बाळासाहेब ठाकरे हरिद्रा हळद संशोधन व प्रशिक्षण केंद्र हिंगोली जिल्ह्यासाठी मंजूर करून घेतली. परंतु स्थानिक पातळीवरील नेते मंडळींनी अडचणी आणल्याने 100 कोटी रुपये मंजूर असतानाही 2 वर्षाचा कालावधी लागला असल्याची खंत बोलून दाखवतानाच लवकरच उर्वरित मंजूर असलेले 700 कोटी रुपये मिळतील असा आशावाद हळद संशोधन केंद्राचे अध्यक्ष नामदार हेमंत पाटील यांनी व्यक्त केले. हळद संशोधन केंद्राच्या शेजारी असलेल्या एका हॉटेलमध्ये तिसऱ्या वार्षिक सर्वसाधारण सभेसह जिल्हास्तरीय हळद उत्पादक शेतकरी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांची विशेष उपस्थिती होती, तर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश यांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित हळद उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना नामदार हेमंत पाटील यांनी सांगितलं की, मी खासदार असताना विविध शेती उत्पादनाचे बोर्ड पाहिले, तसेच हजारो कोट्यावधी रुपयांची उलाढाल पाहिली. यातून शेतकरी समृद्ध झालेला पाहिला. तेव्हा लक्षात आले, आपल्याकडे दर्जेदार हळद उत्पादन करणारे शेतकरी आहेत. त्यामुळे हळदीसाठी बोर्ड तयार झाल्यास उद्योगास मोठी चालना मिळू शकते. अनेक बैठका व तज्ज्ञांच्या मार्गदर्शनानंतर बोर्ड तयार झाले. हिंगोली जिल्ह्यात सर्वाधिक हळद लागवड असल्याचे सिद्ध करून दाखवल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व कृषी मंत्री दादा भुसे यांनी हिंगोली जिल्ह्यात हळद संशोधन केंद्राला मंजुरी दिली. वसमत बाजार समितीकडे पडून असलेली जिंतूर टी पॉईंटवरील 66 एकर जागा आम्हाला जिल्हाधिकारी यांनी दिली. मात्र स्थानिक नेत्यांनी आडकाठी आणली. त्यांची या जागेत व्यापारी संकुल बांधण्याची इच्छा होती. त्यामुळे ते हायकोर्ट व सुप्रीम कोर्टात गेले. या न्यायालयीन लढ्यात 2 वर्षे गेले. आता इथून पुढे मंजूर असलेले 700 कोटी रुपये लवकर मिळावेत यासाठी प्रयत्न सुरू आहेत. हळद संशोधन केंद्राकडे हिंगोलीचा ना उद्योग जिल्हा अशी प्रतिमा झाकल्या जाईल, तसेच उच्च दर्जाच्या बेणे लागवडीतून शेतकरी समृद्ध होतील असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. काय म्हणाले हेमंत पाटील, पाहुयात.
स्वागत करतो. ही आपली चौथं वर्ष सुरू झालेलं आहे आणि तिसरी सर्वसाधारण सभा आहे. आपल्याला सगळ्याला माहीत आहे की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं खासदार झाल्यानंतर केंद्रामध्ये काम करत असताना स्पाइस बोर्डावर जाण्याचा योग आला आणि त्यावेळेस फिरत असताना दक्षिणेतली जी काही राज्य होती, तर तिथे मोठे मोठे बोर्ड होते सगळे, कॉफी, रबर, टी, तंबाखू याचे मोठे बोर्ड होते आणि त्याची उलाढाल निर्यात जी आहे 2-2 हजार कोटी, 3-3 हजार कोटी रुपयाची निर्यात दरवर्षी होत होती आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पैसा मिळत होता. मी फिरत असताना मग लक्षात आलं की माझ्या जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हळद आहे आणि हळदीचं बोर्ड नाही. त्यासाठी प्रयत्न केले. तत्कालीन कृषी मंत्री दादा भुसे होते, त्यावेळेसचे मुख्यमंत्री माननीय उद्धव साहेब होते. त्या सर्वांकडे विनंती केली की अशा प्रकारचं एक बोर्ड असलं पाहिजे, परंतु एकदम बोर्ड काही जाहीर झालं नाही. अभ्यास समिती नेमण्यात आली, जवळपास 28 बैठका, तज्ज्ञ सर्व जे हळदीमध्ये काम करणारे लोक आहेत महाराष्ट्रातले, भारतातले, यांच्या बैठका या वेगवेगळ्या ठिकाणी झाल्या. कृषी विद्यापीठातले शास्त्रज्ञ असतील, संशोधक असतील, यांनी त्यांची मतं नोंदवली. हा सर्व अभ्यास आपण सरकारकडे दिला आणि त्याच्यानंतर हळद संशोधन केंद्र इथं करायचं ठरलं. ते हळद संशोधन केंद्र इथंच का करायचं, कारण लोकप्रतिनिधीमध्ये ओढा चाल असते मोठ्या प्रमाणामध्ये. हळदीसाठी सांगलीचा वायदे बाजार होता. तत्कालीन त्यावेळेस अजितदादा वित्तमंत्री होते. दादा म्हणले तुमच्याकडे काय आहे? सांगलीला आमच्याकडे 100 वर्षापासून वैद्य बाजार आहे, तुमच्या इथं काय आहे? तर त्यावेळेस मी प्रूव्ह करून दाखवलेलं होतं. तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी मदत केली की सगळ्यात जास्त पेरा त्यावेळेस जवळपास 69-70 हजार हेक्टरवर आपल्या हिंगोलीमध्ये होता. हा आकडा अख्ख्या मराठवाड्यात नाही, महाराष्ट्रात नाही, तर भारतात सगळ्यात जास्त हळद पिकवणारा जिल्हा आमचा आहे. आणि सगळं तुमच्याकडे आहे, आमच्याकडे काहीच नाही, म्हणून आमच्याकडे मागायला लागलो. असं भांडण करून तुम्हाला सांगतो हळद संशोधन केंद्र आणलं. आणल्यानंतर जागेची अडचण होती. ती जागा 15 वर्षापासून मार्केट कमिटीकडे पडून होती. आपल्याला माहित आहे 40-40 फूट बाबळी वाढलेल्या होत्या मोठ्या प्रमाणामध्ये. शासनाने 10 कोटी रुपये मार्केट कमिटीला त्यावेळेस दिलेले होते. कलेक्टरने जागा दिली, 15 वर्ष काहीच केलं नाही. शर्तभंग झाली म्हणून कलेक्टरने जागा परत घेतली. आणि त्याच्यानंतर आमच्या काळामध्ये हळद संशोधन केंद्राला मागणी केली, हळद संशोधन केंद्रानं ही जागा दिली. ही जागा मिळू नये यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी हायकोर्टात गेले, सुप्रीम कोर्टात गेले आणि 2 वर्ष तुम्हाला सांगतो इथं काम सुरू करता आलं नाही. 100 कोटी रुपये मंजूर असताना सुद्धा लोकप्रतिनिधींना थोडंसं आपल्या भागामध्ये काही घडलं पाहिजे, याच्यासाठी काम केलं पाहिजे. आमचे सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनीचे सन्माननीय संचालकही इथं बसलेले, हे सुद्धा अत्यंत धडपड करतात. तर सुरुवातीपासून ही अडचण मोठ्या प्रमाणामध्ये इथं झाली. काही लोकांना तिथे शॉपिंग कॉम्प्लेक्सेस काढायचे होते, व्यापाऱ्यांना गाळे विकायचे होते, परंतु ते होऊ शकलं नाही. त्याच्यामुळे फार त्यांना नाराजी झाली. आणि आज आपण बघताय की मी खासदार जरी नसलो तरी तिथं काम चालू आहे. काम अत्यंत चांगल्या दर्जाचं, क्वालिटीचं काम तिथं चालू आहे. आपण स्वतः जाऊन तपासणी करू शकता, कुठं काही अडचण असेल तक्रार आपण करू शकता. मी आमचे अकोला कृषी विद्यापीठाचे प्रसाद पाटील सर त्यांचंही विशेष अभिनंदन करतो की आपण एक चांगला दर्जा त्या कामाचा राखलेला आहे. ठीक आहे, लोकप्रतिनिधीला जवळच्या माणसाला कामं द्यायची असतात, काही वैयक्तिक त्याच्यामध्ये लाभ असा वाटतो, सगळ्या गोष्टी असतात. परंतु हे जे काम आहे हे काम काही नाली गटाराचं काम नाही, हे जागतिक दर्जाचं काम आहे. जगात सगळ्यात जास्त हळद पिकवणारा जिल्हा म्हणून याच्यासाठी जे काही आपण DPR तयार केले, 2 वर्ष सातत्यानं तुम्हाला सांगतो, भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर असेल, वेगवेगळ्या ठिकाणचे शास्त्रज्ञ सगळ्यांनी शास्त्रशुद्ध जवळपास 1000 पानाचा DPR तयार केला. हा 1000 पानाचा DPR high power committee म्हणून 6 सेक्रेटरी आहेत, त्या सेक्रेटरीच्या सगळ्या IAS ऑफिसरच्या समोर गेला आणि त्याच्यानंतर त्यांनी मंजुरी दिली. त्याच्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांनी या 800 कोटीच्या प्रकल्पाला मंजुरी दिली. 100 कोटी रुपये मिळाले, पण दुर्दैवानं 8 महिन्यापासून 700 कोटी रुपये आपले थांबून ठेवण्यात आलेले आहेत. तर त्यासाठी सभागृहातही आमची भांडण चालू आहे. सभागृहात आपण बघितलं की 45 मिनिटं जवळपास लक्षवेधी चालली आणि लवकर पैसे मिळतील अशी आशा आहे. कारण जिल्हा आपला उद्योग, कुठलाही उद्योग नसलेला जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये उद्योग आले पाहिजे, शेतकऱ्यांना सन्मान प्राप्त झाला पाहिजे, याच्यासाठी ही धडपड आहे बाजू. आज आपण त्यांनी सांगितलं की आपण जर मला काही जागा दिली तर आम्ही मल्टीमोडल लॉजिस्टिक पार्क उभं करू. 100 एकर जागा आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयाने भेंडेगाव शिवारामध्ये दिलेली आहे. तिथे उद्योग खात्याच्या मार्फत जवळपास अजून 150 एकर जागा अक्वायर करण्याचं काम चालू आहे, जेणेकरून हळदीपासून छोटे छोटे जे काही उद्योग उभे राहणार आहेत, केवळ पावडरच नाही, कुंकू असेल, तेल असेल, वेगवेगळ्या प्रकारचे त्याचे जवळपास 50 ते 60 प्रकारचे प्रॉडक्ट त्या माध्यमातून तयार होतात. याचे जर छोटे मोठे कारखाने आपल्या इथं जर उभे राहिले, त्या माध्यमातून हजारो तरुणांच्या हाताला काम मिळणार आहे बाजूला. म्हणून हे काम चालू झालेलं आहे. माझी विनंती एवढीच आहे की आता तूप खाल्लं की रूप येत नाही, तसं एकदमच मी या खासदार असताना अनेक लोकांना वाटायचे की हे नुसते घोषणाच करतात, घोषणाच करतात, परंतु आता खऱ्या अर्थानं काम तिथं दिसायला लागलेलं आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण स्वतः जाऊन कामावरती एक चक्कर मारून या आणि लोकप्रतिनिधीवर सुद्धा काही दबाव टाकणं अतिशय गरजेचं आहे, जेणेकरून अर्थ खात्याने जी काही आपली फाईल अडवून ठेवलेली आहे आपल्या जिल्ह्याची आणि 700 कोटी रुपयाचा निधी आपला जो एकनाथ शिंदे साहेबांच्या काळामध्ये मंजूर झाला होता, त्यामुळे हा प्रकल्प थोडासा रखडल्यासारखा झालेला आहे. तर त्या पद्धतीने आपल्यालाही लोकप्रतिनिधींना सांगता आलं तर त्यांनाही आपण सांगा. मी स्वतःही सभागृहात आहे, या संदर्भामध्ये सभागृहात मी सुद्धा काम करणार आहे आणि निश्चित प्रक्रिया उद्योग चालू झाल्यानंतर या कारखान्यामध्ये किमान 1000 म्हणून उदयाला येणार आहे. वसमतचं स्थान असं आहे, नांदेड जिल्हा 5-25 किलोमीटरवर आहे, हिंगोली 5-25-30 किलोमीटरवर आहे, परभणी 5-25-30 किलोमीटरवर आहे. हे सेंटर म्हणून योग्य पॉईंट आपण तिथं निवडलेला आहे आणि या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना, सर्वसामान्यांना एक वेगळ्या प्रकारची आर्थिक प्रगती ही झाल्याशिवाय राहणार नाही, म्हणून हे केंद्र आपण निवडलेलं आहे. हे केंद्र तुमच्यासाठी आहे, हे काय कोणाची वैयक्तिक आमची मालमत्ता नाही, हे तुमचं केंद्र आहे आणि याच्यासाठी सगळ्यांनी आपण याच्यामध्ये सहभागी होऊन आपलं जे काही स्वप्न आहे, आपण जो काही आराखडा आखलेला आहे की आमच्या हिंगोलीमध्ये आयरेडिएशन असेल, प्रोसेसिंग प्लांट असेल, एक्सपोर्टचं केंद्र असेल. मध्यंतरी बघितलं की हळदीचे भाव कमी करण्याचे प्रयत्न NCDEXच्या माध्यमातून झाले. NCDEXच्या अधिकाऱ्यांना तातडीनं बैठकीला बोलून तिथं त्यांच्या तक्रारी सेबीमध्ये मी केल्या. आगामी जो वर्ष येणार आहे, या वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये हळद येणार आहे आणि काही एक्सपोर्टरला हाताला धरून त्या NCDEXनं भाव पाडण्याचं काम केलं होतं. याच्या संदर्भामध्ये तक्रारी केलेल्या आहेत. तेव्हा आपला जो काही भावाचा प्रश्न आहे या संदर्भामध्ये जागरूक राहून आपण लढा लढायचा आहे. येत्या महिन्याभरामध्ये आपण
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.